आणि गरीब झोपडीवाल्याला मिळत नव्हतं, म्हणून ते थंब चाललं की जो जिनियन माणूस आहे ना त्याला माहीत पडे अंगठा लावणाऱ्याला.
आणि कुठेही बघा मामा, आपल्या बायका तर मागे येतात.
त्याच्यामध्ये गरजू लोकांना मिळालं पाहिजे, नाही तर काय बऱ्याच वेळेला काय ज्याचं पोट भरलं त्याचा हात पुढे आणि जो गरजू आहे तो बिचारा कोपऱ्यात उभा आहे, तसं होऊ नये.
आणि भरपूरशे लोक तसेच करतात, असून सुद्धा पहिले तेच.
हा, मग ते धान्य मिळायला ते थंबचं का आलं माहिती आहे का? मी तुम्हाला सांगितलं ना, याने म्हटलं ना बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये अटी शर्ती ज्या आहे, इन्कम टॅक्स भरणार आहे, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे, सर्व महेश्वर झाला आता सर.
ते आपल्याकडे भांड्यांचं पण परत फॉर्म येतील आपल्याकडे भांड्यांचं जे.
फॅमिली योजना काही बंद नाही होणार, कोणती लाडकी बहीण बंद होणार नाही, भाड्यांची बंद होणार नाही, सर्व चालू राहणार आहे योजना.
भांड्यांचे भरपूर महिलांना
तसं भरणं चालू आहे आपल्या ऑफिसला, कोणाचे गरजू वाटत असेल तर. पण अजून आता 8-10 दिवसात आहे ना, आता ते सर्व खाते वाटप वगैरे झालेले आहे, आता ऑफिस घेतील ते का सर्व मंत्रिमंडळ त्यांनी घेतलं. मी आज DICचे साहेबांनाही बोलवलं होतं, डोंगरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व इथे अर्चनाताई वगैरे सर्व आल्या होत्या. आणि महिलांना रोजगार मिळावा, महिलांनी त्यांच्या स्वावलंबी जीवनासाठी मला वाटतं स्वतःच्या पायावरती उभं राहावं, हा प्रयत्न आज इथे झालेला आहे. आणि मला वाटतं भविष्यात यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल हा मी प्रयत्न करणार. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना चालवत असताना सर्व योजना आमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचतील याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आणि त्यांना जी काही मदत लागेल भविष्यातसुद्धा मदत करण्याचा प्रयत्न करणार.
आमच्याकडच्या सगळ्या महिला ज्या आहे ब्युटी पार्लरच्या आहे, तर व्यवसाय वाढीसाठी आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी आम्हाला आमदार राजूमामा भोळे यांनी जिल्हा उद्योग केंद्रांतर्गत ही मीटिंग ठेवली होती. त्यामध्ये या सगळ्या महिलांना आर्थिक स्वावलंबी कसं बनायला पाहिजे त्या हिशोबाने त्यांना गायडन्स करण्यात आले.
नाही येणार माझ्या हिशोबाने, विचारून घेऊ आपण, साहेबांना विचारून घेऊ.
किती महिलांचा सहभाग होता या मेळाव्यात?
या ठिकाणी जवळजवळ आम्ही 60 ते 70 महिलांचा सहभाग होता.
ते फक्त तुम्ही ना महापालिकेत तुमच्या ग्रामपंचायत.